तर आता आरू, आज आरूच्या आजीला बोंबीलचा रस्सा खायचा होता, म्हणून आज आरू बोंबील रस्सा बनवते ना आरू?
Next next.
तर हलव चांगले, बोंबील भाजू दे. टाकलं त्याच्यात छानपैकी. आज मसाला बोंबील ना?
जे पण आहे हे एवढं.
टाक, अजून एक स्पून टाक.
ठीक.
बस बस बस. आता हा टर्मरिक पावडर, हळदी.
एवढं?
इतकं नाही, थोडंसं कमी कर, कमी कर.
ठीक आहे.
कमी कमी, अजून थोडंसं कमी.
ओके.
टाक, अजून तेवढीच टाक. गॅस बारीक पाहिजे. बस बस. आणि आता हां, मीठ मला दाखवून टाकव, दाखव.
मीठ.
हां, टाक, अजून टाक, अजून टाक, अजून थोडंसं. टाक. गुड, बस. आता मस्त जेवण बनवलं आहे आणि आता आम्ही आस्वाद घेतोय अंगणामध्ये. हॅलो आरोही.
हे एक बनवलं तर माझ्याकडे भातुकलीसाठी गॅस आहे.
अच्छा.
हा, हे गॅस बनवलं कारण माझ्या भातुकलीच्या सेटमध्ये गॅस नाही आहे, चूल. आणि एक हा मोठा हे, ज्याच्यात मी काय पण ठेवू शकते. हे मी बनवले दोन चीज आहे, पण घाण जास्त केली आहे.
ठीक आहे, नशीब एवढं तरी काय. ते गरम पाणी पाईपमधलं असतं, परत ते सारखं सारखं गरम.
मी आतल्या तिकडे जाते.
हे बघ रासबेरी. तर हे झाड रास, हे मोठे पप्पाने दिलं होतं मला झाड. तर आता हे रासबेरी बघू शकताय तुम्ही. तिकडे वरती पण खूप आली आहे. कटिंग करेन मी आता आणि अजून दोन चार रोपं लावून टाकूयात. मावशी आलेत बेले. मावशी, ओळवायला नाही येणार तुम्हाला. एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा थांबा. ते मी आता मच्छरसाठी पानं गोळा करत होते. मावशी आलेत बेल्याच्या, माझ्या फेवरेट मावशी, ज्यांनी मला मराठमोळा काष्टा घालायला शिकवलं. कुठून उघडलं? मावशी बरे आहेत ना?
बरी बाय.
या, मला सकाळी वाटलं होतं आज भेटायची इच्छा होती.
हा का?
या म्हणणारी एकच आजी, गग्गी आणि मावशी. सुब्रा लय बेकार झाली आता.
हा ना.
हा.
सेम.
सेम चप्पल, मेरी और मौसी की सेम चप्पल. अरे, या चप्पल बऱ्या पडतात गावाला म्हणून घालते.
तब्येत लय चांगली झाली मावशी. काय
अशी तब्येत आहे.
हा खाता का नाही काय? लयच खराब झाला.
हा ना.
अहो आणला आजीने भरपूर. सावकाश सावकाश. अहो इथे मच्छर खूप आहेत. मी इथे चूल केलेली, आता मला इथे काहीतरी करायचं होतं चुलीवर.
हा का?
पण हे बघा मस्त डोंगर बघत बघत.
रात्री कुठल्या डोंगर दिसत नाही.
पण आता रात्री बिबटे येतात ना, भीती वाटते, म्हणून मग आत केली आता चूल. तर सकाळी इकडच्या आता राहावा तुम्ही, राहावा मावशी आज.
गाडी नाही लावली ना इथं.
सावकाश. आता लय खराब झालं पण.
हा ना गं.
माझ्या सासूबाईंच्या मोठ्या बहीण आहेत त्या. सगळं आल्यापासून तरी पाक केलं आता घर. लय घाण पडली होती हो.
हा ना.
मी बनवते फ्लावरची भजी. खरं तर ही बनवायची होती चुलीवरती. आज मावशींसाठी स्पेशल फ्लावरची भजी आणि हा छानसा व्ह्यू. फ्रेंच फ्रायसारखे भजी आणि इकडे माझी भाजी. चटणी टाकतो थोडीशी. फ्लावर भजी. हे घ्या फर्स्ट प्लेट.
अरे वा, thank you. कोबी
खाऊन बघा आणि सांगा कशी झाली आहे. थोडा वेगळा प्रयोग, म्हणजे पारंपरिक आपली मंचुरियन. हे घ्या मावशी.
बाया मला नाही मळमळ व्हावा बाय गाडीत.
नाही नाही, छान आहे लागणार, अजिबात मळमळ होणार.
हा?
सुवास का सुवास आला सुवास. इकडे कोणी कोथिंबीर आणून देऊ नका. सकाळपासून सगळे कोथिंबीरच आणून देतात माहिती का.
नाही, छान आहे तुझी भजी. मस्त आहे एकदम.
येस, संदीप भाऊजींना भजी आवडली.
आई आहे कर.
या आमच्या मावशी आहे. मी जेव्हा नवरी होऊन आले होते स्वागत करताना.
हा, आजीची तुझी थिंकिंग.
शी आणि संदीप भाऊजी चालले.
हा
आता मग बायला सावकाश नाही बाबा.
झालं आता. वाटत नाही.
हा
मावशी आता कधी भेट
हा
काय वाल आहे मग
घातली का?
आज पण तुझा नाही झाला.
ते भीतीला लावल्याशिवाय मी म्हणते का गं चपळ असं होत आहे.
ती माझी चप्पल घातली होती तुम्ही चुकून, तरी आरोही म्हणत होती मम्मा आजीची चप्पल तुझी चप्पल सेम आहे. <laughs> हो बरोबर आहे, बरोबर आहे आता.
आहे का आता बरोबर? चला आरुले. अगं काय
तू तेवढे दोन तीन उपाय कर.
इथं चूल केली होती बाई.
हा, इथं मी करणार होते भजी चुली. म्हटलं हे व्ह्यू बघत बघत इकडं छान झालं असतं, पण आता हा वळेल तुमची गाडी इकडे.
अरे इकडे गाडी वळून काय?
आज पुढे टाक आणि मागे.
का नाही बसत? नाही नाही, मला ती लाईट ना लय डोळे
हा.
त्यांच्या डोळ्यावर लाईट येतं म्हणतात ते, समोरून लाईट येतात ना म्हणून.
चलो चल बेटा.
Okay, bye bye.
Bye बेटा.
करूयात प्लॅनिंग.
Rupali.
बसा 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 आता बसा.
हा चला.
शुभ्रा जाऊ का?
हा शुभ्रा, हाय शुभ्रा.
आजो.
शुभ्राला दाखव आता, ही आजी शुभ्रा म्हणते. तिच्या मैत्रिणीचं नाव शुभ्राच आहे.
अरे थांब.
हा, सावकाश चढता येते का
हा.
मावशी? चालली मावशी.
जाऊ दे अजून, जाऊ दे.
घे आता.
काय नाही, भरपूर जागा आहे अजून.
हा गेली मावशी.
मम्मा, ती भजी उरली आहे.
मला आज भेटायची इच्छा झालीच होती म्हणजे बरोबर आली. हा.
मम्मा, ती भजी उरली आहे.